महाराष्ट्र राज्य पणन महासंघ मुंबई निवडणूक 7 जानेवारी 2024 रोजी पार पडली. त्यानंतर 9 जानेवारी रोजी झालेल्या मतमोजणीत ओबीसी मतदारसंघातून संपूर्ण राज्यात झालेल्या मतमोजणीमध्ये प्रसेनजीत पाटील यांनी भाजपा मंत्री गिरीश महाजन यांचे निकटवर्तीय चंद्रकांत बाविस्कर यांचा दारुण पराभव केला. या निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे 8, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीचे 4, राष्ट्रवादी अजित पवार पार्टीचे 4 व भाजपा 1 याप्रमाणे संचालक मंडळ तयार झाले आहे. 12 फेब्रुवारी 2024 रोजी अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवड झाली. यामध्ये महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाचे सर्वात जास्त 8 संचालक असल्याने त्यांना अध्यक्षपद तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला उपाध्यक्षपद देण्यात आले आहे. त्यानुसार काँग्रेस आमदार तथा संचालक कुणाल पाटील हे अध्यक्ष तर राष्ट्रवादी नेते प्रसेनजीत पाटील यांची उपाध्यक्षपदी अविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर जळगाव जामोद येथे फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना उबाठा सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, शिवसेना तालुकाध्यक्ष गजानन वाघ, राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष MD Sabir, Rashtrawadi जिल्हा प्रवक्ते करीम खान, कॉटन मार्केट संचालक विष्णू आटोळे, जिल्हा सरचिटणीस मोहसिन खान यांच्यासह महाविकास आघाडी व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
महासंघाच्या महाराष्ट्र राज्य पणन महासंघाची निवड झाली असून या आपल्या भागाचे विभागाचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा विद्यमान पणन महासंघ संचालक यांची महाराष्ट्र राज्य कापूस पणन महासंघाच्या उपाध्यक्षपदी अविरोध निवड झालेली आहे. त्याबद्दल आज महाविकास आघाडीच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी जल्लोष करून पुढच्या भविष्यात बाळासाहेब पाटील यांचा असाच विजय होत राहो अशी आम्ही आज महाविकास आघाडीच्या वतीने अपेक्षा ठेवतो आणि बाळासाहेब पाटील यांना खूप खूप धन्यवाद देतो.